अजित पवार पालकमंत्री, पालकमंत्री, पालकमंत्री अजित पवार. पर्यटनामध्ये विश्वास घेतला जात नाही. पालकमंत्री, पालकमंत्री, पालकमंत्री अजित पवार, अजित पवार, पालकमंत्री, पालकमंत्री अजित पवार, अजित पवार, पालकमंत्री, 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 पालकमंत्री. हात लावायचा नाही, हात लावायचा नाही. पालकमंत्री, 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 पालकमंत्री.
बाईट देऊ द्या, बाईट देऊ द्या, अहो बाईट देऊ द्या ना, बाईट देऊ द्या, आयुष्याला बाईट देऊ द्या.
अजित पवार, अजित पवार.
काय नेमकं तुमचं मागणं आहे ताई?
ताई, ताई बोला, ताई बोला.
पर्यटनाचा तालुका आहे आणि पर्यटनाच्या तालुक्यामध्ये या ठिकाणी विश्वासात घेतला जात नाही. असा पालकमंत्री, असा पालकमंत्री मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या राज्याला आहे की नाही?
त्याच्या मागे चढले काय?
कोण दडलाय काय? दडलाय काय?
तुम्हाला तुम्हाला या कार्यक्रमाला निमंत्रण होतं का?
दडलाय काय? दडलाय काय? आहेत की नाही हा आमचा सवाल आहे. राज्याला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहे की नाही? अजित पवार जर अशी मस्ती करत असेल खपवून घेतला जाणार नाही.
नक्कीच नक्कीच आपण पाहतोय अशा पद्धतीने जर विरोध होत असेल तर युतीमध्ये बिघाडी झाली आहे का, जुन्नरमध्ये, हे सगळं पाहावं लागणार आहे. आपण
आमचा विरोध त्यांच्या पक्षाच्या कार्यक्रमाला नाही, पण आज पक्षाच्या नावाखाली या ठिकाणी पर्यटनची मिटिंग घेतली जाणार आहे. त्या ठिकाणी पर्यटनचा आराखडा सादर केला जाणार आहे. पालकमंत्री हे सर्वांचे आहेत आणि सर्वांना विश्वासात घेऊन या तालुक्याचा आराखडा करायला तयार करायला सगळ्यांना विश्वासात घ्यायला पाहिजे. परंतु आज या ठिकाणी याची फक्त राष्ट्रवादीच्या काँग्रेस कार्यकर्त्याला बोलून या ठिकाणी त्या ठिकाणी आराखडा सादर करणार आहे, त्याला आमचा विरोध आहे. आमच्या पर्यटनच्या कार्यक्रमाला विरोध, बाकी आमच्या तुमच्या कुठल्याही कार्यक्रमाला.
नक्कीच तर आपण पाहिलं अशा पद्धतीने काळ्या फिती गळ्यामध्ये टाकून हा सगळा अजित पवारांना विरोध होताना या ठिकाणी दिसून येतो.
थांबा, ऑफिशियल मीडिया ताई.
कशाला मग हम तुम्हारे साथ हैं, हा काय प्रकार आहे?
अहो ताई,
महाराज, असा हा काय प्रकार आहे?
Sorry sorry.
आमदाराचा, तालुक्याच्या आमदाराचा, पालकमंत्र्याचा, पालकमंत्र्याचा. आशाताई तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. पालकमंत्री, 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 तालुक्याचा आमदार, तालुक्याचा आमदार अतुल बेनके, अतुल बेनके, अजित पवार, अजित पवार, पालकमंत्री, पालकमंत्री. महाराष्ट्रामध्ये जुन्नर तालुका शिवछत्रपतीची भूमी आहे. या ठिकाणी अष्टविनायकचे दोन गणपती आहेत. आपण पाहतायत की या ठिकाणी एम I D C नाही, संपूर्ण तालुका हा पर्यटन आहे. पाच धरणं असणारा हा तालुका आणि म्हणून इथे असणाऱ्या शेतकऱ्यांचे सर्वस्वी जीवनमान हे पर्यटनावर अवलंबून येणाऱ्या काळामध्ये राहणार आहे. कारण नाशिवंत मालाचे धणी आम्ही आहोत. दूध आणि फळभाज्या, पालेभाज्या याच्यावरच आमचा उदरनिर्वाह चालतो. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा पर्यटनाच्या बैठका होतात त्यावेळेला संपूर्ण सगळ्यांना विश्वासात घेतलं जावं. चोरून चोरून मिटिंगा का चालतात हा आमचा सवाल आहे. या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आज जो कार्यक्रम पर्यटनचा आमच्या पर्यटनाच्या असणाऱ्या मीटिंगमध्ये कुठल्याही पक्षाच्या कोणत्याही व्यक्तीला विश्वासात न घेता त्या ठिकाणी स्वतः मी आणि मीच असं जर पालकमंत्री अजित पवार समजत असतील तर ते आम्हाला मान्य नाही. त्यांनी आपण पालक आहोत, सगळ्यांसाठी आहोत, नुसतं पक्षाच्या महायुतीसाठीच नाही तर सगळ्या घटक पक्ष आणि सगळ्या असणाऱ्या पक्षांच्यासाठी त्यांनी विचारपूर्वक काम करत असताना या ठिकाणी विश्वासात पालकत्वाची भूमिका घ्यावी आणि सगळ्या पाल्यांना साकार अभिमान स्वाभिमान वाटेल अशा पद्धतीचं कार्य करावं, नाही तर खपवून घेतला जाणार नाही. ही मस्ती आहे.
खरं तर काळे झेंडे दाखवले जाणार आहेत, कारण यापूर्वी तुम्ही जिल्हा नियोजन बैठकीमध्ये अजित पवारांच्या विरोधात ठाम भूमिका घेतली होती, आत्ताही भूमिका घेत आहेत. काय बिनसतंय नक्की दादांचं काय
दादांचं हेच चुकतंय की त्यांना वाटतंय मी पालकमंत्री झालो होतोय फक्त एका आमदारापुरता, आणि जर ते असा विचार करत असतील तर हा पर्यटन तालुका आहे. या पर्यटन तालुक्यामध्ये सगळ्या पक्षाच्या सगळ्या लोकांच्या संकल्पना, सगळ्या जनतेच्या संकल्पना या तुमच्या समोर यायच्या असतील तर सगळ्यांच्या भावना समजून घेणं गरजेचं आहे. ते समजून घेता येत नसतील तर असा पालकमंत्री काही कामाचा नाही. अशा पालक
जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री
अजित पवार, अजित पवार, अजित पवार, अजित पवार, अजित पवार, पालकमंत्री, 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 पालकमंत्री अजित पवार, अजित पवार.
अशा पद्धतीने घोषणा भाजप आक्रमक झालेला आहे. त्यामुळे अजित पवारांची जुन्नरमध्ये येत असताना भाजपकडून अशा पद्धतीने घोषणाबाजी करण्यात येत आहे.
अजित पवार, अजित पवार पालकमंत्री, राजाला मुख्यमंत्री आहे की नाही? आलं राजाचा मुख्यमंत्री आहे की नाही? दडलंय काय? दडलंय काय? याच्या मागे दडलंय काय? चोरून चोरून मिटिंगा घेतात, दडलंय काय?